श्री swamisamarth मित्रांनो, आपल्या संस्कृतीत अतिथी देवो भव असं म्हटलं जातं. घरात पाहुण्यांचं स्वागतही आपली परंपरा आहे. परंतु काही व्यक्तींच्या स्वभावामुळे त्यांना घरात बोलवणं आपल्या आयुष्यावर, शांततेवर आणि नात्यांवर वाईट परिणाम करू शकतं. आज आपण अशा 10 प्रकारच्या व्यक्तींविषयी बोलूया ज्यांना आपल्या घरात बोलवणं टाळावं किंवा त्यांच्यासोबत अधिक काळ घालवू नये. या लोकांचं वागणं आपल्याला मानसिक, भावनिक आणि सामाजिक त्रास देतं. चला तर मग कोणत्या प्रकारच्या व्यक्ती घातक असू शकतात ते जाणून घेऊया. 1. निंदा करणारी लोक. या लोकांचा बोलण्याचा टॉपिक एकच असतो, जो म्हणजे इतरांच्या निंदा. अशी लोक इतरांविषयी वाईट बोलून आपल्या मनात त्यांच्याविषयी विष कालवून जातात. जेव्हा निंदा करणारी लोक घरात येऊ लागतात तेव्हा त्या घरात नकारात्मकतेचे वातावरण हे निर्माण होते. निंदा करणाऱ्या लोकांचे विचार हे नेहमी इतरांवर टीका करणारे आणि नकारात्मक असतात, ज्यामुळे घरातील वातावरण हे दूषित होते. जेव्हा असे लोक आपल्या घरात येतात तेव्हा ते आपल्या कुटुंबातील सदस्यांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलू लागतात. अशा व्यक्तींमुळे आपल्या नात्यांमध्ये फूट पडू शकते. अशा लोकांच्या सततच्या टीकेमुळे घरातील व्यक्तींच्या मनात असुरक्षितता, चिंता आणि रागाची भावना तयार होऊ लागते. या नकारात्मकतेमुळे घरातील सदस्यांचे खच्चीकरण होते आणि त्यांचे मानसिक संतुलन हे ढळते. निंदा करणारे लोक नेहमीच इतरांचे दोष पाहतात, त्यात उणिवा शोधतात आणि त्यावर टीका टिप्पणी करतात. यामुळे घरातील व्यक्तींचे एकमेकांवरचे विश्वासाचे नाते कमी होते.
घरातील सुख, समाधान आणि प्रेमाचे वातावरण हे गमावले जाते आणि प्रत्येक गोष्टीत निंदा, तक्रारी, तणावाचे वातावरण तयार होते. त्यामुळे अशा नकारात्मक विचारांच्या लोकांपासून दूर राहणं किंवा त्यांचे विचार मनावर न घेणं गरजेचे आहे. अशा लोकांना आपल्या घरी बोलावणं टाळावं. त्यामुळे आपल्यावर कोणत्याही प्रकारचा नकारात्मक प्रभाव हा पडणार नाही, जेणेकरून घरात आनंदी, सकारात्मक आणि शांततामय वातावरण राहील. घरात कलह किंवा भांडण ऐकून मुद्दाम येणारी लोक ही 2 नंबरचे उदाहरण आहे. काही लोकांना आपल्याला त्रासात पाहून खूप आनंद होत असतो. अशी लोक अतिशय गोड बोलणारी असतात, मात्र त्यांचं हृदय आतून तितकंच कडू असतं. अशा लोकांना आपल्याकडील समस्या, घरातील भांडणं किंवा मतभेद ऐकून त्यात नाक खुपसायची सवय असते. त्यांना इतरांच्या घरात काय सुरू आहे, कोणाचे कशावरून वाद झाले आहे हे ऐकण्यात खूप इंटरेस्ट असतो. भांडण झाले हे समजल्यावर त्यांना तिथे त्वरित येण्याचा मोह होतो. अशी व्यक्ती आपल्याला दाखवतात की आम्ही समस्या सोडवण्यासाठी आलोत, पण ते प्रसंग अधिक बिघडवण्याचे काम करतात. शिवाय आपल्या घरात घडलेली घटना बाहेर मीठ मिरची लावून छान चर्चा करून सर्वांना सांगतात. त्यामुळे समस्या उघड होतात, गैरसमज वाढतात आणि भांडण अधिक तीव्र होतात. अशा लोकांना घरात बोलवल्यास त्यांच्या चुकीच्या बोलण्याने घरातील वातावरण आणखी नकारात्मक होते. ते आपलं दुःख चवीने ऐकतात आणि त्यातून आनंद घेतात, ज्यामुळे आपल्यावर भावनिक तसेच सामाजिक ताण येतो. अशा प्रकारे लोक आपले मित्र नसून फक्त परिस्थितीचा फायदा घेऊन आपलं दुःख वाढवण्यासाठी येतात. म्हणूनच अशा लोकांना आपल्या घरात न बोलवणं योग्य ठरतं.
जेणेकरून घरातील शांतता व आनंद टिकवता येईल. 3. खोटं बोलणारी लोक. खोटं बोलणारी लोक आपल्या घरात नकारात्मकता आणतात. ते अनेकदा गोष्टींना वळण देऊन सत्य लपवण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे आपल्याला चुकीची माहिती मिळू शकते. खोटं बोलणाऱ्या लोकांमुळे आपल्या घरातील सदस्यांमध्ये गैरसमज हे निर्माण होऊ शकतात आणि आपल्यात अविश्वास वाढतो. अशा लोकांशी नातं ठेवणं अवघड होतं, कारण त्यांच्या बोलण्यावर कधीही विश्वास ठेवता येत नाही. अशा लोकांमुळे घरातील शांतता आणि एकमेकांवरील विश्वास ढळू शकतो, ज्यामुळे घरातील सकारात्मकता कमी होते. ह्या लोकांचे खोटे आपला ताप वाढवणारे असते. या खोटारड्या लोकांना घरात स्थान देऊच नका. 4. अतिशयोक्ती करणारी लोक. हे लोक नेहमीच आपली गोष्ट मोठी करून सांगतात आणि इतरांना खोटं ठरवतात. त्यांचा उद्देश स्वतःचं महत्त्व वाढवणं असतं. अशा लोकांच्या गोष्टींवर विश्वास ठेवून आपण चुकीच्या निर्णयांपर्यंत पोहोचू शकतो, जे आपल्या हिताचे नाही. ही लोक स्वतःच्या यशोगाथा वाढवून चढवून सांगतात आणि आपले प्रॉब्लेम विचारून घेऊन बाहेर ते इतर लोकांना वाढवून चढवून सांगतात. त्यामुळे अशा प्रकारच्या व्यक्तींना आपल्या घरात येऊ देणं हानिकारक ठरू शकतं. 5. पैशांचा माज असणारी लोक. काही लोक पैसा या विषयावर लांबलचक गोष्ट करू शकतात. त्यांच्या दृष्टीने पैसा याशिवाय काहीही महत्त्वाचं नाही. प्रत्येक गोष्टी ते पैसे या घटकावर मोजतात. घरी आल्यानंतर ते माझ्याकडे इतका पैसा आहे, मी कसे खोऱ्याने पैसे कमवतो, मी कुठे होतो आणि आत्ता कुठे पोहोचलो, बायकोला असे दागिने केले, अशा ट्रिप करतो, अशा बढाया मारण्याचे काम करतात.
त्यांचा प्रयत्न आपल्याला नेहमीच कमी दाखवण्याचा असतो, ज्यामुळे आपल्याला नकळतपणे ताण जाणवतो आणि मानसिक अस्वस्थता वाढते. अशी व्यक्ती आपल्या आत्मविश्वासाला तडा देतात. ह्या व्यक्ती गेल्यानंतर आपण स्वतःला उगाचच खुरेखुजे समजायला लागतो. वारंवार अशी लोक घरी येऊ लागली तर आपले मानसिक स्वास्थ्य खराब झाले म्हणूनच समजा. म्हणून या लोकांना घरात बोलवताना विचार करूनच त्यांना आमंत्रण द्या. 6. सतत तक्रार करणारी लोक. तक्रार करणाऱ्या लोकांना प्रत्येक गोष्टीत हा फक्त दोषच दिसतो. ते नेहमी नकारात्मक गोष्टीवर लक्ष केंद्रित करतात. कोणतीही गोष्ट त्यांना समाधानकारक वाटत नाही. अशा लोकांमुळे आपल्या घरातील सकारात्मकता हरवू शकते. ते नेहमी दुसऱ्यांमध्ये दोष शोधतात, ज्यामुळे आपल्या मानसिक शांतीवर परिणाम होतो. 7. अहंकारी व्यक्ती. अहंकारी लोकांना स्वतःचा अभिमान आणि इतरांचा कमीपणा दाखवण्याची खूप सवय असते. ते नेहमी आपल्या विचारांवर ठाम असतात आणि दुसऱ्यांचं मत त्यांना कधीही मान्य नसतं. स्वतःची मतं दुसऱ्यांवर लादताना ते कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाहीत. अपशब्द, इतरांना कमी लेखणे यात त्यांना मुळीच वावग वाटत नाही. अशा लोकांच्या अहंकारा आपल्या घरातील शांतता ही बिघडू शकते, कारण ते इतरांची मते नाकारतात. अशा प्रकारच्या व्यक्तींना आपल्या घरात बोलावणं टाळावं. 8. अफवा पसरवणारी लोक. अफवा पसरवणाऱ्या लोकांमुळे अनेक गैरसमज निर्माण होतात. त्यांचं उद्दिष्ट लोकांमध्ये मतभेद निर्माण करणं असतं. अशा लोकांना आपल्या घरात बोलवल्यास ते घरात आपल्याशी गोड बोलून बाहेर आपल्याविषयी अफवा पसरवतात. मैत्रीमध्ये, नात्यांमध्ये विसंवाद चढवण्याचे काम ही लोक खूप चांगल्या प्रकारे करतात. त्यामुळे अशा व्यक्तींना दूर ठेवणे योग्य असते.
9. ताण वाढवणारी लोक. ताण देणाऱ्या लोकांना नेहमीच त्यांच्या समस्या आपल्या जीवनात आणून आपल्याला ताणात ठेवायचं असतं. अशा लोकांचं बोलणं, विचार आणि समस्यांचा भार आपल्यावर येतो. त्यांच्याशी वेळ घालवण्यामुळे आपणही तणावग्रस्त राहू शकतो. जीवन कसं वाईट आहे, आजूबाजूचं वातावरण कसं निगेटिव्ह आहे, आपण बाहेर किती असुरक्षित आहोत, जीवाचं काही खरं नाही, किती आजार वाढलेत, जीवनाचा भरोसा नाही, अशी अतिशय ताण वाढवणारी बडबड ही लोक सतत करत असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीत काहीतरी वाईटच दिसत असतं. अशा व्यक्तींना घरात बोलवणं टाळलं पाहिजे, जेणेकरून आपलं मानसिक संतुलन हे ढळणार नाही. 10. इतरांविषयी मनात द्वेष निर्माण करणारी लोक. ही लोक इतरांबद्दल द्वेष पसरवतात आणि इतरांबद्दल चुकीची माहिती देतात. यांच्या अशा स्वभावामुळे एकतर यांचे शुभचिंतक खूप कमी असतात, त्यामध्ये त्यांच्याशी यांचे वाकडे असते. त्यांच्याशिवाय त्यांच्याविषयी हे इतर लोकांमध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा उद्देश लोकांमध्ये, नात्यांमध्ये फूट पाडणे असतो. अशा लोकांनी आपल्या घरात प्रवेश केला तरी घरातील सदस्यांमध्ये मतभेद निर्माण होण्याची शक्यता असते. द्वेष करणाऱ्या लोकांपासून नेहमीच लांब राहणं हे आपल्यासाठी चांगलं ठरतं. मित्रांनो, घरातील प्रश्न, कलह, मतभेद हे आपले वैयक्तिक प्रश्न असतात आणि त्यात बाहेरच्या लोकांना मुद्दाम गुंतवणं हे आपल्या नात्यासाठी धोकादायक ठरू शकतं. ज्यांना आपल्याला सुखात पाहायचं असतं ते समस्या समजवून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ज्यांना आपला त्रास ऐकून आनंद मिळतो अशा व्यक्तींना दूर ठेवलं पाहिजे. मित्रांनो, घर आपलं सुरक्षित स्थान आहे, जिथे शांतता, प्रेम आणि आनंद ह्या गोष्टी जपाव्या लागतात.
आपल्या घरातील सुख, शांतता आणि प्रेम जोपासण्यासाठी अशा प्रकारच्या व्यक्तींना घरात न बोलवणं हाच योग्य उपाय ठरतो. योग्य व्यक्तींच्या सहवासाने घर सुख समृद्ध होतं. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लागो, हीच ईश्वर चरणी प्रार्थना. तर मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री swamisamarth.